आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय. दिवंगत डॉक्टर जयंत नारळीकर यांना मानवंदना दिली जाते, शासकीय श्रद्धांजली अर्पण केली जाते. पद्मभूषण, पद्मविभूषण असलेले डॉक्टर जयंत नारळीकर यांचं काल निधन झालं.
माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया पुष्पचक्र अर्पण करावे.
जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होतात आणि त्यांना शासकीय मानवंदना दिली जाते. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar या ठिकाणी सध्या उपस्थित आहेत. त्यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात येते. आयुकामध्ये त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन सध्या सुरू आहे आणि पुण्यामध्ये शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत.
यानंतर मी राखीव पोलीस निरीक्षक यांना विनंती करतो, मान्यवरांना रिपोर्टिंग करावं. या ठिकाणी ज्येष्ठ शास्त्रज्ञ श्री जयंत नारळीकर साहेब यांचे कुटुंबीय यांच्याशी मान्यवर भेटत आहेत. उपस्थितांनी घाई करू नये, प्रत्येकाला अंतिम दर्शनाची या ठिकाणी आपण सुविधा केलेली आहे, सगळ्यांना पुरेसा वेळ मिळणार आहे.
ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं काल निधन झालं आणि त्यांच्यावर सध्या त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सध्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. डॉक्टर नारळीकर हे केवळ खगोलशास्त्रज्ञच नव्हते तर ते विज्ञान लेखक सुद्धा होते. नाशिकमध्ये झालेल्या 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. विज्ञानकथा सोप्या भाषेत आणि तितक्याच रंजकपणे सांगण्याची त्यांची हातोटी होती आणि ते त्यांच्या अनेक लेखांमधून, त्यांच्या कथांमधून ते समोर आले. आपल्या संशोधनासोबतच समाजाभिमुख अशी विज्ञाननिष्ठ भूमिकांसाठी खरं तर डॉक्टर जयंत नारळीकर ओळखले जात होते. त्यांनी लिहिलेल्या विज्ञानकथा, विज्ञानविषयक लेखन अत्यंत लोकप्रिय ठरलं. डॉक्टर नारळीकरांनी फलज्योतिषाला आव्हान देणारी भूमिका मांडलेली असो किंवा विज्ञान सोपं करून सांगण्यासाठी केलेलं मराठी विज्ञान कथालेखन असो, डॉक्टर नारळीकर यांनी कायमच समाजाला सतत विचार करायला प्रवृत्त करणारं असं खरं तर ते एक व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. 2010 साली महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन महाराष्ट्र सरकारनं डॉक्टर नारळीकर यांना गौरवलेलं होतं. त्याआधी त्यांना पद्मविभूषण, पद्मभूषण अशाही पुरस्कारांनी सन्मानित केलेलं होतं. तर Smith Prize, Adams Prize, Prix Julius Janssens अशा अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या पुरस्कारांना डॉक्टर नारळीकरांचा गौरव झालेला आहे. 1938मध्ये कोल्हापूरमध्ये डॉक्टर जयंत नारळीकर यांचा जन्म झाला. त्यांचे वडील विष्णू नारळीकर हे वाराणसीच्या हिंदू विद्यापीठामध्ये गणिताचे प्राध्यापक होते आणि तोच गणिताचा वारसा जयंत नारळीकर यांच्याकडे पुढे आला. तर त्यांच्या आई सुमती या संस्कृत अभ्यासक होत्या. काल डॉक्टर नारळीकर यांचं निधन झालं आणि त्यांना सध्या श्रद्धांजली वाहण्यात येते.
Zee 24 Taas.